हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत साबुदाण्याचे पळी पापड, साबुदाणा आणि बटाटा. तर ही recipe खूप से सोपी आहे आणि हे पापड एक ते दोन वर्ष टिकतात चांगले आणि दुपटीने तिपटीने फुलतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात आणि उपवासासाठी पण आपण खाऊ शकतो. तर मी इथे हा माझ्याकडे डबा आहे, या डब्बा भरून मी साबुदाणा भिजत ठेवला होता रात्रभर. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त भिजलेला आहे. थोडंसं पाणी बुडेपर्यंत साबुदाणा भिजत ठेवायचा त्याच्यामध्ये पाणी घालून. तर त्याच डब्याने मी चार डबे पाणी येथे घेतले शिजवण्यासाठी. तर लागलं तर आपण गरम पाणी यूज करणार आहे. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर मी वाळलेली मिरची ठेचून घेतलेली आहे, तर ती टाकायची एक चमचाभर. तुम्ही नाही टाकली तरी चालेल, हिरवी मिरचीसुद्धा ठेचून टाकली तरी चालेल, आपल्या आवडीनुसार. त्यानंतर जिरं टाकायचं एक चमचाभर. चांगली पाण्याला उकळी येऊ द्यायची. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. पाण्याचे प्रमाण हे साबुदाण्यावर पण अवलंबून असते, जर साबुदाणाच्या क्वालिटीवर पण अवलंबून असतं. एका एका साबुदाण्याला जास्त पाणी लागू शकतं, त्यासाठी आपण दोन दोन वाट्या पाणी ऑलरेडी तापत ठेवलं आहे. तर मला वाटत नाही की लागेल पाणी, पण आपण एक गरम करून ठेवायचं, जरा लागलं तर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आता तर साबुदाणा टाकायचा भिजलेला आणि ढवळत राहायचं, चांगलं शिजवून घ्यायचं. खाली लागू शकतं त्यामुळे सतत ढवळत राहायचं अशा पद्धतीने. बघू शकता इथे चांगला शिजवून घ्यायचा साबुदाणा. खूप छान होतात हे पापड. त्यासोबतच मी इथे दोन बटाटे किसून घेतलेले आहेत, तर ते आपण नंतर घालणार आहोत, आत्ताच नाही टाकायचे. तर असं सतत ढवळत राहायचं, बघू शकता.
त्याआधी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल तर ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ पटकन तुम्हाला बघता येतील. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा. तर असं आपण शिजवून घ्यायचं, ढवळत राहायचं सतत. किती वेळ लागणार हे आपण नक्की सांगू शकत नाही, कारण का साबुदाण्याच्या क्वालिटीवर पण अवलंबून असतं. साबुदाणा जर चांगला असेल, चांगला भिजला गेला असेल तर लगेच शिजतं हे, आणि चांगला भिजला असेल तरच चांगले होतात पापड आणि चांगले फुलतात पण. तर याला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि शिजत आहे. तर बऱ्यापैकी आता शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट शिजलेलाच आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये बटाटा किसलेला टाकून घेऊयात. तर मी थोडंसं पाणी ओतून पाण्यामध्ये ठेवला होता, कारण का काळा पडू शकतो किस. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि मग आता आपण थोडंसं शिजू द्यायचं. तर आता ऑलमोस्ट आपलं शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे हे. तर आपण आता याचे पापड बनवूयात. तर मी ते कागद अंथरलेला आहे, तर मी फॅनखाली सुकवणार आहे पूर्ण रात्रभर आणि त्यानंतर सकाळी मी दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवणार आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने पळीनं आपण तयार करून घ्यायचे पापड. आपोआप त्याला आकार येतो गोल, तुम्ही बघू शकता इथे. तर असे पापड मी सगळे तयार करून घेतलेले आहेत मस्तपैकी असे. तुम्हाला जसे आकार हवा तसं तुम्ही करू शकता. तर माझे सगळे पापड करून झालेले आहेत. तर मी दोन दिवस उन्हात वाळवणार आहे. तर मी दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवलेले आहेत पापड. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत, मस्त वाळलेले आहेत कडकडीत. तर आता आपण हे तळून बघूयात कसे झालेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अशा पद्धतीने मस्त फुलतात. तर इथे मी तेल तापत ठेवले, तर आपण तळून बघूयात.
तेल चांगलं कडकडीत तापवायचं, नाहीतर मग अर्धा कच्चा असं राहू शकतो. तर तुम्ही बघू शकता कसला मस्त दुप्पट तिप्पट फुलत आहे आणि मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला आहे. तर तुम्ही उपवासासाठी पण खाऊ शकता आणि मस्त टेस्टी झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी दुसरा पण एक तुम्हाला तळून दाखवते. तर मस्त असा फुललेला आहे. बटाटा किसून टाकण्याऐवजी तुम्ही उकडूनसुद्धा मॅश करून टाकू शकता, ते पण छान होतं आणि असं किसून पण टाकू शकता. तर आपले तयार झालेले आहेत साबुदाणा पळी पापड. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.